श्री स्वामी समर्थ. कधी तुम्हाला असं वाटलं का, रस्त्यावर वेगाने जात असताना अचानक कुठेतरी स्वामी समर्थाची मूर्ती, प्रतिमा किंवा फोटो दिसतो? त्या क्षणात सगळं थांबल्यासारखं वाटतं. मन गडबडल्या विचारातून एका अद्भुत शांततेकडे वळतं. तो क्षण असतो स्वामी समर्थाचा अदृश्य आशीर्वादाचा क्षण. आपल्या दगदगीच्या आयुष्यामध्ये आपण किती वेळ हरवतो भीतीत, काळजी, चिंता करताना. पण स्वामी समर्थ आपल्या पाठीशी असतात हे लक्षात यावं म्हणून ते अशाच अचानक दर्शन आपला जागा करतात. कधी कारमध्ये असलेली मूर्ती, कधी एखाद्या दुकानाच्या पाटीवर असलेला त्यांचा फोटो, तर कधी ट्रक किंवा रिक्षावर जे जे स्वामी समर्थ लिहिलेलं असतं. त्या छोट्या छोट्या दृश्यामुळे स्वामी आपला संदेश देतात, मी येथे आहे. तुझ्या प्रत्येक प्रवासात, प्रत्येक पावलात. कधी एखादा अपघातातून वाचतो, कधी मनातला गोंधळ शांत होतो, तर कधी वाट चुकलेला असताना योग्य दिशा सापडते. तेव्हा हे अचानक दिसलेले दर्शन हे केवळ योगायोग नसतो, तो असतो एक कृपायोग. स्वामी समर्थांच्या अनंत प्रेमाची आणि रक्षणाची खूण. एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वामी स्वतः आपल्या आयुष्यात येत नाहीत जोपर्यंत आपलं मन, आपली श्रद्धा आपली हाक देत नाही. जेव्हा मनात श्रद्धा असते तेव्हा एखाद्या पाटीवर चित्रही बोलू लागतं आणि जेव्हा आपलं मन भक्तीने भरलेलं असतं तेव्हा रस्त्याच्या वळणावरती स्वामीचं दर्शन घडतं. तुम्ही कुठेही असलात, कुठेही संकटात असतात तरी स्वामी तुमचं रक्षण करत असतात. अनेकदा त्यांच्या अनुपस्थित जाणीवही होत नाही, पण त्यांच्या दर्शनाने, त्यांच्या स्मरणाने ते तुम्हाला आधार देत असतात. तर पुढच्या वेळी जेव्हा रस्त्यावरून जाताना अचानक स्वामींची प्रतिमा दिसेल तेव्हा मनात जे जे स्वामी समर्थ म्हणा आणि जाणून घ्या, स्वामी समर्थ तुमच्यावरती आपली कृपा धरून आहेत. स्वामी समर्थ विश्वासाचं दुसरं नाव आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला असे अनुभव आले असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या पेजला फॉलो करायला विसरू नका आणि आणि आमच्या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.